नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे बर्थडे विश कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक खास दिवस आहे, कारण आपल्या आवडत्या अभिनेत्री मेधा बोबडे यांचा आज वाढदिवस आहे. मेधाजींनी त्यांच्या अभिनयाने मराठी प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांच्या सहज सुंदर शैलीतून, साधेपणातून आणि अभिनयातून प्रेक्षकांना नेहमीच आनंद मिळतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना एवढंच म्हणावंसं वाटतं, मेधा बोबडेजी, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदी जाओ, आरोग्य, यश आणि समृद्धीने भरलेला राहो, ह्याच शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगावंसं वाटतं, तुमच्या परिवारातील तुमच्या मित्राचा, नातेवाईकांचा किंवा परिवारातील कोणत्याही सदस्यांचा जर वाढदिवस असेल आणि त्यांना शुभेच्छा द्यायच्या असतील तर आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी त्यांचे नाव, त्यांचा फोटो, त्यांची जन्मतारीख आणि शुभेच्छुक एवढी माहिती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. आम्ही त्यांच्यासाठी खास शुभेच्छा तयार करू. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कदाचित पुढचा व्हिडिओ तुमचाच असेल. धन्यवाद.